नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला गवारच्या शेंगाची भाजी थोड्या युनिक पद्धतीने, थोडे नवीन पद्धतीने दाखवणार आहे. या आपण नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीने करून आपल्याला कंटाळा येतो, त्याच्यामुळे मी थोडी नवीन पद्धतीने तुम्हाला भाजी दाखवणार आहे आणि थोडासा नवीन मसाला, सिक्रेट मसाला दाखवणार आहे. तर चला बघूया. गवार मी दोनशे ग्रॅम गवार घेतलेली आहे आणि गवार अशी एकदम बारीक बारीक आणलेली आहे, गावरान गवार आहे आणि मी ती व्यवस्थित निवडून सण पाण्यात टाकून घेतलेली आहे. मी आता जो तुम्हाला बोलली ती एक सिक्रेट मसाला करायचा आहे आपल्याला, तर तो दाखवत आहे मैत्रिणींनो. मी एक खोबरं घेतलेलं आहे चिरून सण, तुम्ही ओलं पण घेऊ शकतात, कोरडं पण घेऊ शकतात. मी कोरडं वापरलेलं आहे आणि अद्रक घेतलेलं आहे, थोडंसं लसूण घेतलेलं आहे पंधरा वीस पाकळ्या, लसूण थोडा जास्तच वापरायचा आहे आपल्याला, आणि कोथिंबीर. तर हे आपल्याला कोरडंच वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटण छान आहे बघा, असं बारीक करून घेतलं आहे मी, याच्यात पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. गवार व्यवस्थित नितरून घ्यायची मैत्रिणींनो. कढाईमध्ये थोडंसं तेल टाकते मी. गवार आपल्याला थोडीशी तेलात परतून घ्यायची आहे. मी आता पाण्या गवार टाकून घेते आणि पाच मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची आहे तेलामध्ये. थोडंसं मीठ ॲड करायचं आहे यात. आणि माझी रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो, पूर्ण बघितल्याशिवाय आपल्याला व्हिडिओ लक्षात नाही येत, त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. व्यवस्थित फ्राय करायची आहे आपल्याला. आपण अशी पण खाल्ली मिठाची तरी पण खूप छान लागते ही गवार. पाच मिनटं झालेली मैत्रिणींनो, छान फ्राय झालेली आपली गवार. आता मी ती काढून घेते बाजूला. गवार मी काढून घेतलेली आहे. आता भाजीला फोडणी देऊया आपण. दोन पळ्या तेल टाकून घेते मैत्रिणींनो मी. तेल कडक झालं की जिरं मोहरी टाकते एक चमचा. मी हा एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे एक छोटा. आता मी कांदा टाकून घेते. कांदा छान लालसर फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला मस्तपैकी एकदम, म्हणजे तो असा कचकच लागत नाही आपल्याला. कांदा थोडा फ्राय झाला की हे जे आपण वाटण केलं होतं हे टाकून घेऊया आणि छान आता ते फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. मसाल्याला छान तेल सुटलं की आता टमाटा टाकून घेते मी.
टमाटा छान आपल्याला मऊपर्यंत मऊ होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. टमाटा छान फ्राय झालेला आहे, मऊ पडलेला आहे. मी अर्धा चमचा लाल तिखट घेते, अर्धा चमचा काळा तिखट घेते घरी बनवलेलं, आणि अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता गवार टाकून घेऊया आणि छान फ्राय करून घ्यायची याच्यात गवार आपल्याला. दोन मिनटं छान फ्राय करून घ्यायची आहे. यात गवार छान छान परतून झाली की मी यात गरम पाणी ओतून घेते आहे. गरमच पाण्याचा वापर करायचा आहे मैत्रिणींनो, पटकन भाजी शिजून जाते. मग चवीपुरतं मीठ टाकून घेते. मी गवार परतवताना पण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता कमीच टाकायचं आहे मीठ. आता मी भाजी शिजवण्यासाठी बारीक गॅसवर ठेवून देते पंधरा मिनटं. पंधरा मिनटं झालेली आहे मैत्रिणींनो, भाजी छान आपली गवार शिजलेली आहे. आता मी यात थोडंसं क दोन चमचे तरी कूट टाकून घेते धान्याचं. कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी रेडी झालेली आहे मैत्रिणींनो, एकदम चविष्ट लागते या प्रकारे भाजी जर कराल तर. थोडी नवीन पद्धत आहे, तर नक्की ट्राय करा नवीन पद्धतीने गवारच्या शेंगांची भाजी माझ्या पद्धतीने. तर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.